नमस्कार महासेवन न्यूजच्या प्रादेशिक बातमी पत्रात सर्वांचं स्वागत आहे मी आहे पिंकी खाणवतात सविस्तरपणे शासकीय सुट्ट्या सलग तीन दिवस असल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीचे मार्केट बंद होते आज मंगळवार मधली मार्केट सुरू झाल्याने शेतकरी आपल्या शेतातील माल विक्री करण्यासाठी मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर आणताना दिसून येत आहे परत उद्यापासून मार्च अखेर आणि गुड फ्रायडे एक एप्रिल पर्यंत पुन्हा मार्केट बंद राहणार असल्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांनी सांगितले आहे आपल्या बाजार चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पिके विटू आणि मेक्सिकन डॉलर याची सगळ्यात जास्त आवक आहे त्याच्यानंतर दादर मका आणि गहू याची पण आता काढणी चालू झाल्यामुळे शेतकरी बांधव मार्केटमध्ये मा विक्रीसाठी ते आणतायत मार्केटमध्ये मा विक्री आणत असताना आम्ही शेतकऱ्यांना एकच आवाहन करू इच्छितो मार्च एंडिंग असल्यामुळे शेतकऱ्यांनाही पैशाची गरज असते आणि व्यापाऱ्यांकडे जे मोठे ब्रोकर आहेत की बाहेर त्यांना जे ट्रेडिंग करतात तर ट्रेडिंग करत असताना तिकडनेही त्यांच्या मालाचा उठाव होत नाहीये आणि खरेदीदार जे आहेत ते मार्च एंडिंगला थांबून असल्या कारणाने शेतकरी बांधवांसाठी आम्ही एकच आवाहन करतो की मार्च एंडिंग पुरता माल धीमे गतीने काढा आणि कमी कमी याच्याने याच्या कारण माल मार्च एंडिंगला आणल्या असल्या कारणाने त्याला रेटही कमी मिळतोय कारण मार्केट मध्ये फ्रो मार्केटच्या जास्त असल्या कारणाने उठाव कमी आहे त्यामुळे थोडेसे रेटही पडून गेलेले आहेत तर एकच मी शेतकरी बांधवांना एक विनंती करतो कि माप्रिलच्या पाच तारखेनंतर मार्केटमध्ये आवक वाढवण्याची शेतकऱ्यांना मी एकच रिक्वेस्ट करतो आता कुठली आवकेटमध्ये मार्केटमध्ये मा जास्त प्रमाणात पाहिलं तर पिकी उठवानी डॉलर त्याच्या पाठोपाठ गहू पण निघायला सुरुवात झाला मकाई चांगल्या प्रमाणात आवक चालू झाली आपल्या छोट्या मार्केटला तर मी शेतकरी बांधवांना एकच रिक्वेस्ट करतो की माल आणत असताना चांगल्या प्रतीच्या आणा जेणेकरून आपल्या मालाला चांगल्या प्रतीचा भाव मिळेल आणि एप्रिल महिन्याच्या पाच तारखेपासून जर आपण माल आणायला सुरुवात केली तर आपल्याला बाजारही चांगले मिळतील मार्केटला आपण माल विक्रीसाठी आणलेला आहे तर काय आणलेलं आहे मार्केटला मी नागालवाडी येथील वर्धमान प्रतसिंग पाटील शेतकरी आहे मागील तीन चार दिवसापासून मार्केट बंद होतं तर आज रोजी मी मार्केटला किती होतो हरभरा विक्रीसाठी आज आणलेला आहे मी भाव वगैरे यावर्षी कमी आहे भाव मिळाला पावता परत उत्पादन खर्च आणि थोडांना शेतकऱ्या राहायला असतात परंतु भाव कमी असल्यामुळे शेतकरी थोडस हवालदील झालेला आहे सुरुवातीला चांगला भाव होता सुरुवातीला भाव चांगला होता नंतर भाव खूप कमी झाले तीन तीन चार चार रुपये कमी झाले किती आपले मला तरी चार एकर मध्ये फक्त सोळा क्विंटल हरभाळा यावर्षी आलेला आहे उत्पादन खूपच कमी झाले